सर, खरंच माझ्या ह्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, भारत माता की जय. व्हिडिओ बघा तुम्ही. खरंच युद्ध करत्यात सगळे, सगळे लोक, सगळे मग पटांगणात येत्यात, पण जातंय काय कुणाचं? किती आशा धरून, किती स्वप्न धरून उराशी गेला असेल तो आर्मीमध्ये, आणि आज पहिल्याच युद्धामध्ये काय झालं? खरंच तथागत पुन्हा त्याने जन्म घ्यावं, पृथ्वीवर यावं आणि खरोखरच आ देशासाठी आज हा जवान वीरमरण झालंय. बाळा, तू अमर आहे, तू अमर राहा. खरंच वाईट वाटतंय आज ह्या लेकरासाठी. किती जेव्हा जातात घरातून त्यावेळेस म्हणतात, आलो तर तुझा, मेलो तर देशाचा. ह्याची जाण मात्र.